श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, येत्या 7 तारखेला लोकशाहीमधील महत्त्वाचं पर्व अर्थात मतदान होत आहे. सोलापूर जिल्ह्यात 2 मतदारसंघाचा समावेश असून 42 सोलापूर मतदारसंघ आणि 43 माढा लोकसभा मतदारसंघ या दोन्ही ठिकाणी मतदान होणार असून त्यासाठी जिल्हा प्रशासनानं अतिशय काटेकोर असं नियोजन केलेलं आहे, ज्याला आपण मायक्रो प्लॅनिंग असं म्हणतो. अनेक विभागांचा समन्वय साधून न्याय आणि पारदर्शक वातावरणात हे मतदान पार पडणार आहे. यासाठी प्रशासन सतर्क आहे, सज्ज आहे आणि त्याच अनुषंगानं आज अप्पर जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी 43 माढा लोकसभा मतदारसंघाच्या श्रीमती मोनिकासिंह ठाकूर आज आपल्या सोबत आहेत. मॅडम, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, माझा पहिलाच प्रश्न असा आहे की 43 माढा लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं जिल्हा आपली तयारी कुठपर्यंत आलेली आहे याबद्दल थोडक्यात.
43 माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. त्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 4, करमाळा, माढा, माळशिरस आणि सांगोला असे 4 मतदारसंघ आणि मान आणि फलटण असे साताऱ्याचे 2 असे एकूण 6 मतदारसंघाचा समावेश होतो. तर याच्यामध्ये जे निवडणुकीतले जे टप्पे आहेत, म्हणजे माझ्याकडे 2030 एवढे पोलिंग स्टेशन्स आहेत, मतदान केंद्र आहेत आणि यासाठी जो लागणारा पोलिंग स्टाफ आहे, जो कर्मचारी वर्ग केंद्रावर जाणार आहे, त्यांचे 2 प्रशिक्षण झालेले आहेत आणि त्यानंतर त्यांचं रँडमायझेशन करून त्यांना आम्ही पोलिंग स्टेशनला जाण्यासाठी सज्ज केलेलं आहे. आता फक्त थर्ड रँडमायझेशन झाल्यानंतर त्यांना त्यांचं मतदान केंद्र कळणार आहे तेव्हापर्यंत.
बरोबर.
आणि बाकी त्यांचं जे EVMचं प्रशिक्षण आहे, कसं हँडल करायचं हे त्यांना व्यवस्थितपणे आम्ही सज्ज केलेलं आहे. तसंच पूर्ण ह्या मतदारसंघामध्ये ज्या वेगवेगळ्या टीम्स असतात, म्हणजे SST team म्हणतो त्याला, जे नाके आहेत तिथे त्यांचं चेकिंग चालू आहे. म्हणजे जर इलिगल कॅश किंवा लिकर असं जर सापडत असेल तर ते चेक करण्यासाठी बॉर्डरवरती नाके लावलेले आहेत सगळीकडे. आणि आमच्या सर्व टीम ज्या आहेत त्या आता निवडणुकीसाठी सज्ज आहेत,
सज्ज आहेत. अर्थात पूर्ण प्रशासनाची पूर्वतयारी ही झालेली आहे आणि आता ॲक्च्युली मतदान हे जवळ आलेलं आहे.
झालेली आहे, खूप व्यवस्थित झालेली आहे.
तर लोकशाहीत मतदारांची भूमिका कशी महत्त्वाची आहे याबद्दल काय सांगाल?
लोकशाहीत मतदारांचीच भूमिका महत्त्वाची आहे.
महत्त्वाची आहे.
त्यासाठी पूर्ण 5 वर्ष आपण ही तयारी करतो की नवीन मतदार त्याच्यामध्ये त्यांना त्यांचं ॲडिशन करणं, त्यांची मतदार नोंदणी करणं आणि जे डेड झालेले असतील, मृत असतील, त्यांची नावं कमी करणं, ही प्रोसेस आपली सतत चालू असते. आणि आपला जो इलेक्ट्रल रोल ज्याला आपण म्हणतो, मतदार यादी ही तयार होते आणि याच्यामध्ये स्पेशल एफर्ट घेऊन जे नवमतदार आहेत त्यांची नोंदणी केल्या जाते. आणि ह्या सगळा हा जो प्रपंच आहे, आपण हे सगळं जे करतो काम, हे याच्यासाठी करतो की या सर्व मतदारांनी येऊन मतदान केंद्रावर येऊन त्या दिवशी मतदान करायला पाहिजे.
मतदान
तर त्यासाठी आम्ही खूप म्हणजे वेगवेगळे प्रयोग, काही नवीन प्रयोग केलेले आहेत. शाळा कॉलेजेसमध्ये आपण नेहमी तर जसं त्यांना शाळा सॉरी कॉलेजेसमध्ये जे नवमतदार आहेत त्यांच्यासाठी आपण कॅम्प्स वगैरे घेतलेले तर आहेच, किंवा त्यांच्या जे स्ट्रीट प्ले असतील किंवा या पद्धतीचे सुद्धा ट्रान्सजेंडर्सला सुद्धा त्यात समावेश करण्यासाठी भरपूर उपक्रम झालेले आहेत. आता हे एवढंच आहे की आता हा सगळं आपला आपण त्या अंतिम टप्प्यावर आहेत जिथे त्यांनी येऊन मतदान करायला पाहिजे.
अगदीच. खरंच आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये या यंत्रणेमार्फत किती विभाग आहेत आणि त्यांच्यासोबत कशा प्रकारे समन्वय साधण्यात येतो?
निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्वच विभागांचा समावेश होतो. म्हणजे हा जरी जिल्हा प्रशासन हे करत असेल तरी प्रत्येक विभागाच्या कोऑर्डिनेशनशिवाय निवडणूक ही शक्यच नसते.
होऊ शकते. बरोबर.
मग ह्या प्रोसेसमध्ये आमच्यासोबत म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, जिल्हा परिषद असेल, त्यानंतर सगळ्या म्हणजे वेगवेगळे विभाग आहेत. आता आपलाच इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग असेल, त्याच्यानंतर कॉलेजेस आहेत, हे कॉलेजेस, त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आहे, असे वेगवेगळे विभाग आहेत ज्यांच्या समन्वयाने हे सगळं जे आहे आपण पूर्ण प्रोसेस ही यशस्वी करू शकतो.
अगदी. बरोबर. अगदी बरोबर आहे. मॅडम, खरं तर याचं जनजागृती करण्याचं काम नेमकं कसं केलेलं आहे? कारण घंटागाडीचा बऱ्याच वेळेला आम्ही ऐकतो, त्याच्यावरून बऱ्यापैकी प्रसार होतो आणि बॅनर्स जे लावलेले आहेत त्याचे टॅगलाईन फार आकर्षक आहेत, जसं की 18वं वरीस मोक्याचं, मताधिकार बजावण्याचं, आणि त्याचबरोबर हातभर तक्रारींचा बोटभर उपाय, हे खूप छान अशी जनजागृती.
हो. <laughs> हां, हां. हं.
तर कोणत्या कोणत्या माध्यमातून आपण ही जनजागृती केलेली आहे?
आपण सर्वच प्रिंट मीडिया असेल किंवा रेडिओ असेल, त्यानंतर कॉलेजेसमध्ये जाऊन केलेली आहे.
हां. हं.
त्याच्यानंतर जे आपलं रिक्षा फिरवणं असेल किंवा घंटागाडी असतील, या सर्व माध्यमातून जी शक्य आहे त्या सर्व माध्यमातून आपण जनजागृती केलेली.
हं. हं.
तसंच याच्या पूर्वी EVM सुद्धा आम्ही जिथे मेन अशा जागा आहे जिथे लोकांना EVM कसं चालतं याचं एक कुतूहल असतं लोकांमध्ये आणि काही त्यांचे जर काही गैरसमज असतील तर ते सुद्धा दूर करण्यासाठी त्याचं सुद्धा आम्ही लोकांना प्रात्यक्षिकं दाखवलेली आहेत.
अच्छा. हो, हो, हो. हं, हं. प्रात्यक्षिक असं. हां, हां.
तर असं वेगवेगळ्या माध्यमातून शक्य आहे तेवढं त्याचा सगळ्यांनी मतदान करण्यासाठी आणि EVMसाठी सुद्धा आम्ही त्याचं भरपूर असे प्रचार आणि प्रसिद्धी केलेला आहे.
बरं. हं, हं. हं. केलेली आहे.
येस.
अर्थात जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठीची ही जनजागृती.
येस.
<chuckles> वंचित घटक, तृतीयपंथीय हे आता सांगितलं आपण. ज्येष्ठ नागरिक विचारू का?
हो, सांगितलं आता. ज्येष्ठ नागरिकांचा विचार.
हां, ठीक आहे. मॅडम, तुम्ही सांगितलं की वंचित घटक, तृतीयपंथीय यासाठी पण आपण विशेष मोहीम राबवली आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी काय सांगाल की जे घरातून निघू शकत नाहीयेत किंवा त्याबद्दल काय सांगता येईल?
तर जे घरातून निघू शकत नव्हते अशांसाठी आम्ही आमचे BLO मार्फत त्यांना घरी जाऊन त्यांना हे आम्ही विचारलं होतं आणि त्यांची मागणी नोंदवली होती की त्यांना होम वोटिंग करायचं आहे.
हं. हं. हं, हं.
तर अशांना जे याच्यामध्ये PWD म्हणजे फिजिकली जे हँडिकॅप्ट आहेत त्यांचासुद्धा समावेश आहे.
बरोबर. हं, हं. हं.
अशा सर्व मतदारांना ज्यांना मतदान केंद्रापर्यंत येणं शक्य नाही अशांसाठी ही व्यवस्था केली होती.
शक्य नाहीये. हं.
तर होम वोटिंगमध्ये सुद्धा आम्ही आमच्या जवळपास 2200 काही असे मतदारांचं होम वोटिंग आम्ही करून घेतलेलं आहे.
हं, हं. बरोबर.
तर त्यामुळे त्यांचं ऑलरेडी आधीच मतदान झालेलं आहे.
मतदान झालं.
याच्यामध्ये काही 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 आमचे मतदार 106, 103 वर्षाचे असे सुद्धा आहेत.
हं, हं. अरे बापरे! बरं.
तर ते मी आमचे जेव्हा केंद्रावरचे ते म्हणजे त्यांच्या होम वोटिंगचं जेव्हा आमच्याकडे माहिती आली त्यातून हे कळलं, तर ही सुद्धा सुविधा आयोगाने त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिली होती.
हं. अच्छा. मॅडम, खरं तर आता आपण पाहतोय सोलापुरातली हे जे ऊन आहे ते अतिशय तीव्र आहे. तर उन्हाची ही तीव्रता वाढत असतानाच आपलं मतदान येत आहे.
होय. हां.
तर यासाठी काही वेगळ्या उपाययोजना आपल्याकडून करण्यात आलेल्या आहेत का?
हां, हे एक खूप चांगला प्रश्न आहे आणि मला हे सांगायचं आहे विशेष करून सर्व श्रोत्यांना की आम्ही मतदान केंद्रावरती बऱ्याचदा असं आपल्याला वाटतं की आता ऊन आहे, उन्हात उभं राहावं लागेल आणि कशाला मग आपण जायचं, तर तसं न करता आम्ही त्याच्यासाठी कंटाळा करू नका.
हां. <chuckles> कोणताही कंटाळा न करता. <chuckles>
आम्ही तिथे शेडची व्यवस्था, पर्याप्त खुर्च्या, त्याच्यानंतर तिथे पाण्याची उपलब्धता, जर आवश्यक असल्यास आपल्याला ORSचं सुद्धा पाणी तिथे आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे.
हं. हं. बरोबर. कोणतीही थकावट जाणवली तर ORS.
थकावट अगदी. आणि जे सिनियर सिटीझन असतात त्यांना लाईनची सुद्धा आवश्यकता नसते, सगळ्यांना माहीत आहे.
हं. हं.
तर ते त्यांना रांगेत उभं राहण्याची आवश्यकता नाही आहे, ते जाऊन मतदान करू शकतात.
बरं.
तर अशी त्याच्यानंतर हिरकणी कक्ष आहे महिलांसाठी, जर लहान असतील मुलं त्यांच्याकडे तर ती सुद्धा व्यवस्था आहे.
हं, हं, हं.
वेटिंग रूम आम्ही शाळेमध्ये, म्हणजे शाळेच्या ज्या खोल्या आहेत त्याच्यातली एक खोली अशी त्यांना शक्य तेवढी जी आपल्याला मतदान केंद्रावर जी मदत आपण तिथे फॅसिलिटी उपलब्ध करून देऊ शकतो ते आपण करून देणार आहोत.
हं. अगदी. मॅडम, खरं तर आता मतदानाची वेळ सकाळपासून आहे, तर त्याची वेळ काय सांगता येईल आणि कितीपर्यंत, म्हणजे किती वाजेपर्यंत आपण त्या लाईनमध्ये उभा राहू शकतो किंवा याबद्दल काय विस्तृत सांगता येईल?
हो. मतदानाची वेळ ही सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये आहे.
हं. हं.
आणि 6 वाजेपर्यंत जे मतदार त्या त्या रांगेत आहेत त्या सगळ्यांना मतदान करता येतं.
रांगेमध्ये. बरं.
तरीही मी म्हणेल की जेव्हा जेव्हा म्हणजे हे लीन आवर्स आहेत किंवा सकाळपासून जेव्हा शक्य असेल तेव्हा त्यांनी मतदान आलेलं चांगलं, कारण मग ती गर्दीची वेळ जी आहे त्याच्यामध्ये त्यांना रांगेत उभं राहणं किंवा हे टाळता येईल.
हं. हं.
तथापि 7 ते 6ची वेळ आहे, केव्हाही या, मतदान करून जा.
हो. तुम्ही सांगितल्याप्रमाणे की सोलापूर जिल्ह्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढत असताना इतक्या साऱ्या उपाययोजना आपल्यासाठीच केलेल्या आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं मतदान झालं पाहिजे आणि त्याचबरोबर मतदानाची वेळ ही 6 वाजेपर्यंत जरी असली तरी जे क्यूमध्ये उभे आहेत त्यांना मतदान करता येऊ शकतं.
मतदान करता येणार. जी.
निवडणूक प्रक्रियेमध्ये स्वयंसेवकाची काय काही मदत घेता येते का? किंवा काही कुणाला काही अडलं किंवा काही प्रश्न असतील, काही समजलं नाही, एखादं गोष्ट एखादी समजली नाही.
हो हो, अगदी. त्याच्यासाठी असं आहे की आपण निवडणूक केंद्राबाहेरच एक वोटर फॅसिलिटेशन सेंटर जे असतं ते आपण करतोच.
हं. बरं.
त्याला वोटर्स अवेअरनेस बूथ म्हणतो. तिथे अल्फाबेटिकल मतदार यादी घेऊन आमच्या BLOs आहेत,
हं.
ज्याला आपण बूथ लेवल असिस्टंट आहेत आपले, बूथ लेवल ऑफिसर, ते बूथ लेवल ऑफिसर्स बसलेले असतात.
हं. हं.
तर BLO तिथे बसलेले असतात. त्यानंतर तिथे ते सोबत अल्फाबेटिकल मतदार यादी घेऊन बसलेले असतात.
बरं.
आणि यासोबतच आपण ज्या वोटर इन्फॉर्मेशन स्लिप आहेत त्यासुद्धा त्याचं वाटप आपलं व्यवस्थित झालेलं आहे.
हां, हां, हां. झालं. हं.
म्हणून त्यांना त्यांचं मतदान केंद्र, खोली क्रमांक हे सगळंच त्यांना कळतं.
हं.
त्याच्यामुळे ती अडचण येणार नाही.
म्हणजे ती वोटर स्लिप अगोदरच घरी म्हणजे सर्वांच्या पोहोचत केलेली आहे, त्यामधून बऱ्यापैकी सर्वांना सगळे समजेल.
हो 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 हो. त्यामधून त्यांना सगळ्यांना कळतं.
अगदी.
आणि दुसरं हे की हे वोटर आमचे जे BLOs आहेत ते सुद्धा तिथे बसलेले असतात, त्यांना ते विचारू शकतात.
हं. हं.
आणि असे पोलिंग स्टेशन्स जिथे 3 किंवा 4 किंवा जास्त मतदान केंद्र आहेत, अशा जागी आम्ही व्हॉलेंटियर्सही वेगळ्याने ठेवलेले आहेत तिथे, तर त्यांचीसुद्धा त्यांना मदत होणार आहे.
हं. बरं.
तसंच जे मतदान केंद्राचे मार्ग आहेत, म्हणजे आतमध्ये कुठल्या बूथकडे जाण्याचा रस्ता आहे, हे सुद्धा तिथे आपल्याला डिस्प्ले बोर्ड, साईन बोर्ड्स हे असणार आहेत.
हं. बरोबर.
तर त्यामुळे त्यांना त्याची कुठल्या बूथवर त्यांचं मतदान आहे हे शोधण्याची अडचण येणार नाही.
बरोबर. मॅडम, आपल्याकडे किती बूथ आहेत आणि मतदारांना बूथपर्यंत पोहोचवण्यासाठी काही उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत का?
आपल्याकडे 2000 पूर्ण 43 माढामध्ये 2030 मतदान केंद्र आहेत आणि बूथ हे तसं बघितलं तर त्या ज्या पेरीफेरीमध्ये ते दोन जवळपासच असतं, म्हणून त्याच्यासाठी आपण वेगळ्याने काही व्यवस्था केलेली नाही.
हं. हां, जवळपास. हां, हां. हं.
तथापि जे फिजिकली म्हणजे दिव्यांग मतदार आहेत आपले, PWD voters आहेत, त्यांनी जर सक्षम ॲप थ्रू जर मागणी केलेली असेल तर मग त्यांना आणण्यासाठीची वाहन व्यवस्था त्यात आपल्याला करता येते.
हं, हं. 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 करण्यात आली. बरोबर. मेडिकल इमर्जन्सीचा विचार?
म्हणजे हो.
हं. मॅडम, मतदानाच्या ठिकाणी मेडिकल इमर्जन्सी किंवा अशी काही योजना?
हां, आपण तिथे प्रत्येक मतदान केंद्रावरती आशा सेविका आहे, तिच्याकडे ज्या आवश्यक असं पर्याप्त तिच्याकडे ज्या इमर्जन्सीसाठीच्या ज्या औषधी आहेत प्रथमोपचाराचं तसं ठेवलेलं आहे.
हं. प्रथमोपचार किंवा अशा प्रकारे. हं.
आणि मोबाईल एक ॲम्ब्युलन्स व्हॅन ती राहणार आहे.
बरं.
म्हणजे आपला फोन जर गेला आमच्या तिथल्या प्रिसायडिंग ऑफिसरचा किंवा BLOचा सुद्धा फोन गेला तर ती लगेच आपल्याकडे ती ॲम्ब्युलन्स उपलब्ध होईल.
उपलब्ध होऊ शकते. अगदी.
येस.
कव्हर करू? ठीक आहे. श्रोते हो, लोकशाहीचा हा जो सोहळा आहे किंवा हे जे पर्व आहे, हा उत्सव आहे, तर या उत्सवात आपण भरभरून मतदान करावं. मॅडम, आपण जाता जाता आमच्या सर्व श्रोत्यांना काय आवाहन कराल?
मी आपण सर्वांना हे आवाहन करते की हे आतापर्यंतचं जे पूर्ण ही प्रोसेस ही आपण आपल्यामुळे ही यशस्वी झालेली आहे, तर आता याचं फलित होण्याची जी वेळ आहे ती 7 मेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये आपण मतदान करून याला यशस्वी करणार आहोत.
वेळ आलेली. <laughs>
तर माझं आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आवाहन आहे की आपण मतदान करावं आणि हा लोकशाहीचा उत्सव साजरा करावा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. खरं तर प्रत्येकाला मतदान करता यावं यासाठीच्या व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आहे. प्रशासन सतर्क आहे, सज्ज आहे. फक्त आपण मतदान मात्र केलं पाहिजे. तेव्हा येत्या 7 तारखेला आपण सर्वजण मतदान करूया, कारण निर्भय मतदान देशाचा सन्मान. मॅडम, आपला बहुमूल्य बहुमूल्य असा वेळ आपण आकाशवाणी सोलापूर केंद्रासाठी दिलात, त्याबद्दल मी आकाशवाणी सोलापूर केंद्राच्या वतीने आपली आभारी आहे. धन्यवाद.